तुळशीदास 9-12. आता मात्र ही एक्सप्रेस धावणार. एक जोरदार असा संघर्ष या उभय संघामधून दिसून येणार. बोनस कंप्लीट करतोय. ओमकारच्या फुटवर्कवर आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे, कारण ओमकारवरती बरंचसं भवितव्य अवलंबून असणार आहे ते नवयुवक खेरशेत बाटलेवाडीचं. त्याला चांगला सपोर्ट मिळतोय तो अथर्व आणि अचल याचा. ओंकार कमालीचा रेडर आहे, एक चांगल्या प्रकारचा स्पीड आहे, चांगल्या प्रकारची चपळता आहे आणि ज्याच्या जोरावरती आपल्या संघाला निश्चितच चांगले गुण देण्याचं काम करतो. खेमा खुश आहे तो नवयुवक खेरशेत बाटलेवाडी संघाचा, कारण एक वेळा कारनामा करून दाखवला, एका बलाढ्य रेडरला थांबवण्याचं काम करून दाखवलंय. आता मात्र बोनस ऑन आहे, पुन्हा एकदा बोनस घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे. लगातार पद्धतीनं या ठिकाणी तुळशीदास मात्र नियंत्रण असा असणारा बोनस सातत्यपूर्ण घेण्याचं काम करतोय आणि पुन्हा एकदा थम्सअप म्हणजे बोनस प्राप्त करतोय तो तुळशीदास. अथर्व अथर्व या खेळामध्ये बदल घडून आणतो का पाहायचं आपण, आणि या वेळेला मात्र कारनामा अथर्व करू शकत नाहीये. एक गुण पुन्हा एकदा मिळतोय. 12-12 गुणांनी मॅजिक फिगर. एक जबरदस्त रंगतदार सामना. या सामन्याचे अंतिम सत्र होतंय, निर्णायक सत्राकडे आपण जातोय मित्रांनो. अथर्व आणि अचल हे दोन्ही बंधू मैदानाच्या बाहेर असताना वेदांत काय करतो, आर्यन काय करतो, ओंकार काय करतो, स्वतःचा बचाव मात्र ललित या ठिकाणी अप्रतिम पद्धतीने करतोय. तुळशीदास खरं म्हटलं तर या सामन्यावरती पुन्हा एकदा पकड आणायची असेल, मजबूत स्थिती जर आपली करायची असेल तर तुळशीदासला निश्चित मैदानाच्या बाहेर नेणं गरजेचं आहे. मैदानात थांबवणं गरजेचं नाहीये, कारण चांगल्या प्रकारचा पकड होणं गरजेचं आहे. सध्या तरी ओमकार कदम चढाईसाठी आहे, उत्कृष्ट चढाईपटू आहे. चैतन्य आणि शीतपचं त्याला चॅलेंज आहे. मध्यरक्षकासाठी त्याला या ठिकाणी टार्गेट करण्याचा प्रयत्न दिसतोय, पण अत्यंत जबरदस्त हालचाली. हो हो हो, या वेळेला मात्र काय पकड, एका बाजूला जखडून ठेवलं मित्रांनो. हाय व्होल्टेजचा ड्रामा या ठिकाणी, अतिशय जबरदस्त सामना. बाटलेवाडीच्या खेम्याला वाटलं होतं की 3-4 गुण आम्हाला सहज मिळाले, पण या ठिकाणी तुळशीदासची करामत आपण पाहिली. एका मोठा खेळाडू असतो ना, तो संघामध्ये आपलं मोठं स्थान निर्माण करत असतो. बघूया, वेदांच्या बाजूने बॅक किक मारायचं आहे, वेदांत चपळ आहे, आर्यन चपळ आहे, समोर मात्र कल्पेश आणि ललितचं चॅलेंज आहे. या चौघांकडून जर पकडलं गेलं तर मात्र पुन्हा एकदा सामन्यावरती मजबूत पकड बसू शकते, कारण एक गुणाचं लीड हे केव्हाही धूसर होऊ शकतं, यात शंका नाहीये. आता मात्र आर्यन आर्यन ओकटे चढाईसाठी आहे.
आपल्या यात शंका नाहीये. एका बाजूला बलाढ्य संघ आहे, do or die. यामध्ये जर तुम्ही सक्सेस झालात, यामध्ये जर तुम्ही यशस्वी झालात तर अर्धा अधिक पल्ला तुम्ही पार केलात. बघूया काय घडणार, काय बचाव. हो हो, बॅक होल्ड करायचं आहे पण कठीण आहे, कठीण आहे. ऍडव्हान्स जाऊन एवढ्या मोठ्या गड्याला अडवणं सोपं नाहीये. 2 गुणांची कमाई. वेदांत प्रयत्न केला होता, आर्यननं त्याला चांगला सपोर्ट करण्याचं केलं होतं काम, पण या ठिकाणी काम तमाम करतोय तो तुळशीदास. आता मात्र ऑल आउटच्या नजदीक येऊन ठेपलेला आहे तो नवयुवक बाटलेवाडीचा संघ आणि या ठिकाणी डुबकी. सार्थक शीतप मात्र थोडीशी चूक करतोय. आचल मैदानात येतोय. पुन्हा एकदा घमासान, पुन्हा एकदा द्वंद्व युद्ध आपण पाहतोय. टच केल्याचा दावा बघूया सक्सेस होतो का. वादे कसमे केली जात आहेत, पण निर्णय क्षमतेचे बादशाह असणारे पंच पॅनल बघूया या ठिकाणी काय होतंय. असं होतं हाय व्होल्टेजचा ज्या वेळेला मॅच असते, हाय व्होल्टेजचा ड्रामा ज्या वेळेला होत असतो त्यावेळेला अशा प्रकारचं निश्चित होत जातं. पण एक गुण या ठिकाणी निश्चित दिला जातोय. आता मात्र आचलनं कारनामा करणं गरजेचं आहे. आचलची खेळी जबरदस्त असते, पण दिवसेंदिवस आपण पाहतोय अथर्वला जर सपोर्ट करायचा असेल, आर्यनला सपोर्ट करायचं असेल, आपल्या संघाला जर सावरायचं असेल तर आचलची खेळी उत्तम होणं गरजेचं आहे. जर्सी क्रमांक 11, बघूया आचल काय करतो. आचलकडून ना एक 2-3 गुणांची कमाई होणं गरजेचं आहे, पण तसं घडत नाहीये आणि सुरक्षित आपल्या मैदानात दाखल होताना निश्चितच मैदान या ठिकाणी मैदानामध्ये हा सामना अर्धा पल्ला पार झालाय, म्हणजे दुसरं निर्णायक सत्र संपन्न होत आहे. या ठिकाणी टच केल्याचा दावा केला जातोय, बघूया काय होतंय आणि बक्षीस जाहीर होतंय. वाघजाईचा वाघ अर्थात अंकुश दादा हुमणे यांच्याकडून जर बाटलेवाडीचा हा नवोदित संघ या ठिकाणी विजयी झाला तर 1000 रुपयाचं बक्षीस जाहीर होत आहे. हो हो हो, सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटे आणि या वेळेला मात्र ऑल आउटची चिंता भेडसावते ती निश्चितच.
आता चान्स आहे.
आणि अशा पद्धतीनं बाहेर होतोय तो तुळशीदास. वातावरण गरमागरम आणि आता मात्र कल्टी पलटी. हो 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 मित्रांनो, जोरदार टाळ्या वाजवूया दोन्ही संघासाठी. 16-16 गुणांची अवली कलाकार, अवली असा कलाकार मैदानाच्या बाहेर जातोय जो आपल्या निश्चितच विस्फोटक खेळीनं सर्व मैदान गाजवण्याचं काम केलं तो तुळशीदास मैदानाच्या बाहेर असताना अथर्व या ठिकाणी अथर्वच्या बाजूने जोरदार आक्रमण सार्थक शितप करतोय. सार्थक सुद्धा उत्तम असा हो या ठिकाणी फसला जातोय आणि त्याला या ठिकाणी चकवण्याचं काम केलं जातंय, फसवण्याचं काम केलं जातंय. आणि आता मात्र अथर्व चढाईसाठी आहे.
मंगेश दादा बाटले. एक काळ असा होता मित्रांनो, सामना संपण्यासाठी शेवटची 4 मिनिटे. या वरच्या भागामध्ये म्हणजे कोंडमाळा आगवे या परिसरामध्ये जर मंगेश दादा बाटलेंसारखाच खेळाडू खेळत होता, अन्यथा आमच्या पंचक्रोशीमधून वरती म्हटलं तर आम्हाला थोडीशी भीती वाटायची. वरती मोठमोठे खेळाडू असतात. अंकुश दादा घुमडे असतील, मातब्बर खेळाडू कोंडमाळ्यातले बरेच जण आहेत आणि त्यांच्याबरोबर खेळण्याचं आमचं धाडस नव्हतं. पण आजचा काळ थोडासा वेगळा होऊ लागलाय. याच खेळाडूंचं आम्हाला मार्गदर्शन लाभतंय, ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मित्रांनो पुन्हा एकदा बक्षिसांचा वर्षाव होतोय. वाघजाई एक्सप्रेस नावानं संबोधला जाणारा अतिशय तेजोमय असा वाघजाईचा तारा तेजेश दादा हुमणे यांच्याकडून सुद्धा बाटलेवाडी संघ जर विजयी झाला तर 1000 रुपयाचं बक्षीस. आधी वाघजाईच्या वाघानं बक्षीस लावलं 1000चं आणि त्याला दुजोरा देताना तेजस एक्सप्रेस म्हणजे वाघजाईची एक्सप्रेस तेजेश दादा हुमणे यांच्याकडून सुद्धा 1000 रुपयाचं बक्षीस. समोर मात्र चॅलेंज आहे ते रोहित चैतन्य अभि आणि त्याचा सहाय्यक खेळाडू. सामना संपण्यासाठी शेवटची 3 मिनिटे, एक गुणाचा फरक आहे. 5 गडी मैदानात आहे आणि ओमकार कदम चढाईसाठी. टाळ्या सांगून जात आहे do or डायचा बजर. मित्रांनो, टाळ्या वाजवूया जरा, गरमागरम ऊर्जा देऊया खेळाडूंना. टाळ्या वाजवणं सोपं आहे, आपली थंडी उडणार आणि खेळाडू गरम होणार, एक चांगला प्रकारचा खेळ पाहणार. वाव, चैतन्याच्या बाजूने आक्रमण वाढवलं जातंय लगातार पद्धतीनं, सर्वांची धडकन तेज करणारा. हो, स्वतःची सुटका जबरदस्त, एक गुण. 1-1 हजार रुपयाचं चढाईसाठी आहे. बघूया सीतप ज्याला पहिल्यांदाच उतरवलंय, निश्चितच मागील काही वर्षी खेळताना आपण याला पाहिलं होतं. मजबूत बांध्याचा हा चढाईपट्टू आहे, कारनामा करून दाखवणार का पाहायचंय. मुंबईतून आलेला आहे, ताजा तवाना आहे, जबरदस्त आहे, मजबूत शरीर यष्टी आहे. काय घडणार आहे बघूया. आणि या ठिकाणी मात्र काउंटडाऊन सुरू झाल्यानंतर पुन्हा एकदा आक्रमण. सामना संपण्यासाठी शेवटची 2 मिनिटे. हो, बाद होऊन मैदानाच्या बाहेर जावं लागतंय. 16-19. आता मात्र अचल बाटले. मित्रांनो, पहिलं सत्र समाप्त झालं. तुळशीदास मैदानाच्या बाहेर गेल्यानंतर या सामन्याचं रूप चित्र बदलून गेलं. खऱ्या अर्थानं या ठिकाणी एक टीमवर्क काय असतं हे दाखवण्याचं काम केलं. पण धन्यवाद देतो जय भवान कुंभारखाणीला आणि तितकेच धन्यवाद देतो नवयुवक खेरशेत बाटलेवाडी संघाला. या सामन्याचे शेवटचे काही क्षण, या सुवर्ण क्षणाचे तुम्ही आम्ही मानकरी ठरतोय. समजून गेले या ठिकाणी आपले 1-1 हजार रुपये जाण्याच्या तयारीत आहे. चैतन्य यामध्ये वेगळ्या प्रकारचं आकर्षण ठरू शकतो, कारण चैतन्याचा खेळ खास आहे. बघूया चैतन्य काय करतो, पॉइंट घेण्याची तयारी आहे.
आता मात्र अथर्व, आता मात्र अथर्व. काय घडणार बघूया. 16-19 अशी परिस्थिती. हो, पुन्हा एकदा सफल होतोय अभि, मात्र या ठिकाणी कमाल करतोय. या ठिकाणी मित्रांनो अथर्व चढाईसाठी आहे. पण आपण पाहिलं तुळशीदास मैदानाच्या बाहेर गेल्यानंतर किती मोठी पोकळी निर्माण झाली आणि त्यानंतर मात्र या सामन्यावरती पकड निर्माण केली ती नवयुवक खेरशेत बाटलेवाडी या संघानं. पण हार जीत या एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात आणि आता मात्र या ठिकाणी तुळशीदासला पकड होतीये. झपाट्यानं केलेली ही पकड.